नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, शुभ सकाळ. मित्रांनो,आयुष्याचं कसं असतं ना, क्षेत्र हे कुठलेही असो, क्षेत्र हे कुठलेही असो, कष्टाला हा पर्याय नाही. पण हे तितकंच सत्य आहे की कष्ट जर प्रामाणिक असतील ना तर यशालाही पर्याय नाही, यशालाही पर्याय नाही. या गोष्टीचे शीर्षक आहे Boiling point, म्हणजे उत्कलनबिंदू. मित्रांनो, आपण सर्वांनीच शाळेत हा प्रयोग केलेला असेल, म्हणजेच तो म्हणजे पाण्याचा उत्कलनबिंदू. मित्रांनो, पाणी हे तापवण्यासाठी ठेवल्यानंतर एका विशिष्ट तापमानापर्यंत पाण्यामध्ये हा कुठलाच बदल होत नाही, म्हणजेच 99 डिग्री सेल्सिअसपर्यंत पाणी हे स्थिर असते. पण नंतर 1 डिग्री सेल्सिअसच्या फरकाने म्हणजे पाणी हे 99 डिग्री सेल्सिअसवरून 100 डिग्री सेल्सिअस ज्या वेळेस होते त्यावेळेस पाणी हे उकळू लागते. पाण्याचे रूपांतर हे वाफेत होते आणि याच तत्वावर पाण्याच्या वाफेवर अनेक मोठमोठी यंत्रे चालवली जातात. बघा मित्रांनो, 1 डिग्री सेल्सिअसच्या फरकाने पाण्यातील अफाट ऊर्जेचा आणि शक्तीचा मोठमोठी कार्य करण्यासाठी उपयोग होतो. आपल्या आयुष्यात असेच असते मित्रांनो, आपल्या प्रत्येकामध्ये एक अफाट शक्ती आणि अफाट ऊर्जा आहे काहीतरी करण्याची. अनेक अडथळे, अनेक संकटे, अनेक प्रसंगांना तोंड देत आपण एका उत्कलन बिंदूपर्यंत पोहोचलेलो असतो. पण त्या उत्कलन बिंदूनंतर त्याची अफाट शक्तीत रूपांतर करण्यासाठी गरज असते उत्साहरूपी इंधनाची, म्हणजे एन्थुझियाझम मित्रांनो. आणि एन्थुझियाझम म्हणजेच उत्साह हा आपल्याला सामान्यांपासून उत्कृष्टतेपर्यंत नेत असतो. नेहमी कुठलाही प्रसंग असो, कुठलीही वेळ असो, नेहमी उत्साही आणि एनर्जेटिक राहण्याचा प्रयत्न करा. आणि एन्थुझियास्टिक राहण्यासाठी मित्रांनो, एक पुरेशी झोप घ्या. स्वतःला थोडंसं डिजिटल गॅजेटपासून लांब ठेवून बघा. 2, संतुलित असा आहार घ्या, पण तो घरचा असला पाहिजे, मग ती चटणी भाकरी असली तरी चालेल. 3, नियमित व्यायाम करा. व्यायामाने शरीरातील प्रत्येक अवयवाला प्रोत्साहित अशी ऊर्जा मिळते. 4, नेहमी लहान मुलांबरोबर थोडंसं खेळून तर बघा मित्रांनो, त्यांच्या ऊर्जा आणि उत्साहातून खूप काही शिकण्यासारखे असते. 5, स्वतःसाठी रोज 15 मिनिटं द्या आणि त्या 15 मिनिटात तुम्हाला जे आवडतं ना ते करून बघा. मग ते नृत्य असो, संगीत असो, मग गार्डनिंग असो. 6, मित्रांनो, सेल्फ कम्पॅशनेट म्हणजे आत्मकरुणा. स्वतःची हेळसांड करू नका. स्वतःला थोडीशी करुणा दाखवा, स्वतःवर थोडीशी दया करा आणि रोज 1 तास तरी स्वतःसाठी द्या आणि त्या स्वतःला विचारा, तुला काय हवे. मित्रांनो, सातवी गोष्ट म्हणजे नेहमी उत्साही लोकांबरोबर राहण्याचा प्रयत्न करा. 8, रोज 10 मिनिटे तरी मेडिटेशन करा, त्याने एक ऊर्जा प्राप्त होते. 9, नेहमी सकारात्मक विचार करण्याची सवय लावा. आपल्या आयुष्यात काय नाही याकडे लक्ष देण्यापेक्षा आपल्या आयुष्यात काय आहे याकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करा. मग बघा मित्रांनो, आपण प्रसंग कुठलाही असला तरी कसे स्वतःला उत्साहित ठेवतो. किसी ने खूब कहा है दोस्तों, किसी ने खूब कहा है दोस्तों, उमंग और उत्साह से, उमंग और उत्साह से भर दो हर लम्हा बीत जाने से पहले. यादें ही सिर्फ लौट कर वापस आती है, यादें ही सिर्फ लौट कर वापस आती है, वो बीता लम्हा कभी वापस नहीं आता, वो बीता लम्हा कभी वापस नहीं आता. मग मित्रांनो बघा, या उत्साहरूपी इंधनाचा वापर करून आपल्याला सामान्यापासून उत्कृष्टतेपर्यंत पोहोचता येते का? Thank you very much. Do take care of yourself. Be safe. फिर मिलेंगे. Smile please. Thank you.